नमस्कार शेतकरी बंधूंनो, कलिंगड पिकामध्ये जर आता तुम्ही लागवड केली असेल आणि कलिंगड पिकामध्ये जर तुमची सेटिंग होत नसेल तर या सेटिंगसाठी काय उपाययोजना करायच्या आहेत हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाची लागवड केल्यानंतर पहिल्या दहा ते पंधरा दिवसात रोप चांगल्या पद्धतीने सेट होत असतात आणि त्यानंतर बावीस ते चाळीस दिवसापर्यंत कलिंगड पिकाची सेटिंग होत असते. पण अशा परिस्थितीमध्ये जर तुमचंही कलिंगडचं पीक असेल आणि या परिस्थितीमध्ये कलिंगड पिकामध्ये आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीची सेटिंग होत नाही, याला नेमके कारणं काय आहेत आणि ते जर कारणं तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला सापडलेले असतील तर त्यावरती उपाययोजना कोणत्या करायच्या आहेत हे आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकामध्ये सेटिंग हा फार महत्त्वाचा पार्ट आहे. पण बऱ्याच वेळा की वीस बावीस दिवसानंतर कलिंगड पिकाचा जो काही पूर्ण प्लॉट आहे पूर्ण हा व्हिजिटिव्ह ग्रोथकडे जात असतो, ज्याची ज्यामुळे वेल खूप मोठमोठाले झालेले असतात, पण कलिंगड पिकामध्ये तुम्हाला सेटिंग फार कमी प्रमाणात दिसते. मग यासाठी नेमकं खतांचे कारणं काय आहेत की नेमकी हे खतां जास्त नायट्रोजन दिल्यामुळे ही गोष्ट घडते का किंवा इतर काही कारणं आहेत किंवा पाणी नियोजनाच्या मध्ये काही चुका झाल्या आहेत का, या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये समजून घ्यायच्या आहेत. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओचा विषय आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट करायला विसरू नका. शेतकरी बांधवांनो, कलिंगड पिकाची ज्यावेळेस आपण लागवड करत असतो, ही लागवड करत असताना जास्तीत जास्त उत्पादन येण्यासाठी आपल्या सगळ्यांचाच प्रयत्न असतो आणि त्या पद्धतीनेच आपण कलिंगड पिकामध्ये मेहनतही घेत असतो. पण अचानक आपल्या प्लॉटमध्ये ज्यावेळी वीस बावीस दिवसाचा हा प्लॉट बनतो आणि अशा परिस्थितीमध्ये प्लॉटमध्ये सेटिंग खूप कमी प्रमाणामध्ये झालेली दिसून येते. मग अशा परिस्थितीमध्ये नेमकं करायचं काय, कारण कलिंगड पिकाचं जो काही वेल आहे याला दोन प्रकारचे फुलं आलेले असतात. एक पहिल्या प्रकारचं जे फुल असतं त्याला खालून अशी एक छोटीशी गाठ नसते, फक्त ते प्लेन फुल असतं आणि त्यानंतर दुसरं एक फुल असतं की ज्याला वरती पिवळ्या कलरचं फुल असतं आणि खाली एक गाठ असते. जे ज्या फुलाला गाठ नसते ते एक नर फुल असतं आणि ज्या ज्या फुलाला गाठ असते ती मादी फुल असतं आणि ह्या दोघांमध्ये परागीभवन होणं फार गरजेचं असतं. पण बऱ्याचदा आपल्या प्लॉटमध्ये जेव्हा सेटिंग कमी दिसते अशा परिस्थितीमध्ये प्लॉटमध्ये चांगल्या पद्धतीचं परागीभवन आपल्याला आढळत नाही आणि यासाठी मेन कारण ठरते ती म्हणजे मधमाशी. बऱ्याच वेळा प्लॉटमध्ये मधमाशीचा वावर आहे जो जर कमी झालेला असेल तर अशा प्लॉटमध्ये निश्चितच परागीभवन कमी झाल्यामुळे फळ सेटिंग कमी दिसत असते. आणि अशाच परिस्थितीमध्ये एक शेतकरी म्हणून वेलवाढीच्या दृष्टीनं जर तुम्ही मोठ्या प्रमाणात नत्रयुक्त खतं दिलेले असतील तर ही समस्या अजून वाढते. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्या प्लॉटमध्ये तुमच्याकडे फळ सेटिंग कमी दिसत असेल ह्या परिस्थितीमध्ये नत्राचा वापर कम कमी करून तुम्ही फॉस्फरसचा वापर वाढवायला पाहिजे आणि फॉस्फरस बरोबर तुम्ही थोडासा पोटॅश सुद्धा त्या कलिंगड पिकासाठी दिलेलं पाहिजे. अशा परिस्थितीत चांगल्या पद्धतीचे फळ सेटिंग होण्यासाठी आपल्याला पोटॅश, त्याच्यानंतर फॉस्फरस, झिंक आणि बोरान आणि त्याचबरोबर मॅग्नेशियम या अन्नद्रव्यांची गरज असते. त्यांचा पुरवठा तुम्ही प्लॉटमध्ये केला आहेत की नाही आणि त्यानंतर इतर योजना फुल सेटिंगसाठी करायला हवा. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी सांगितला तो म्हणजे परागी परागीभवन. आणि परागीभवन जर तुमच्या प्लॉटमध्ये होत नसेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही मधमाशांच्या पेट्या असतील किंवा एखाद्या बारदानावर गुळपाणी करून प्लॉटमध्ये ठेवू शकता किंवा त्यानंतर गुळ पाण्याची तुम्ही त्याबरोबर वेलचीचा वापर करून प्लॉटमध्ये फवारणी घेऊ शकता. याचे सुद्धा तुम्हाला काही प्रमाणामध्ये फुल सेटिंग होण्यामध्ये चांगल्या पद्धतीचे फवा रिझल्ट मिळतील. पण बऱ्याच वेळा आपण जे काही पहिल्या तीस दिवसाच्या आत जे काही कीटकनाशक फवारतोय, हे कीटकनाशक फवारताना बऱ्याच वेळा हे मधमाशीला हानिकारक तर नाही ना, हे शोधून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आणि यासाठी सोपी पद्धत असते, जे काही कीटकनाशक तुम्ही वापरणार असतात त्यामध्ये जर पिवळ्या कलरचा ट्रायंगल असेल तर हा ट्रायंगल असलेलं कीटकनाशक तुम्हाला कलिंगड पिकामध्ये फवारायचं नाहीये, कारण हे जे काही येलो ट्रायंगलवाले कीटकनाशक आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये मधमाशी मारण्याचं काम करतात. मग अशा परिस्थितीत ह्याच कीटकनाशकांचा वापर तुम्ही जर कलिंगड पिकामध्ये करत असाल तर त्यामुळे सुद्धा तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग होण्याला अडचण निर्माण होऊ श- होऊ शकते. म्हणून तुम्ही कलिंगड पिकामध्ये ज्या वेळेस फवारण्या घेत आहेत, सुरुवातीच्या काळामध्ये बायोलॉजिकल कीटकनाशकांचा वापर केला त्याचे सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट मिळू शकतात. जर आणि एवढं सगळं करूनही मधमाशीचा वावर आपल्या प्लॉटमध्ये दिसतच नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही मधमाशींचा जो काही पेटी आहेत, मधमाशाच्या ज्या काही पेट्या आहेत या बसवण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे. फक्त मेदमा मध फक्त मधमाशीची जी काही पेटी बसवणार आहे तुम्ही पश्चिमेच बाजूला ती ठेवा आणि ज्यावेळेस तुमचा जो काही कलिंगडाचा प्लॉट असेल त्या कलिंगडाच्या पश्चिम बाजूला ठेवा, कारण मधमाशीचा जो काही प्रवास सकाळी सूर्य उगवल्यानंतर सुरुवात होतो हा पूर्व दिशेला होतो होत असतो. म्हणून शक्यतो मधमाशी पेटी बसवताना एवढी काळजी तुम्ही घेतली पाहिजे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कलिंगड पिकाच्या सेटिंगविषयी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. ही तुम्हाला जर उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. ह्या ठिकाणी मी तुम्हाला शेतीविषयक व्हिडिओ अपलोड करत असतो. अशा या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. अशा शेतीविषयक व्हिडिओसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. नमस्कार.